या ठिकाणी आगमन झालेलं श्री अजितजी म्हात्रे. द्वारकानाथ पाटील आपल्याला विनंती करतो की आपण अजित यथोचित स्वागत करायचं आहे. स्वागत होत आहे श्री अजितजी म्हात्रे. तसेच श्रीयुत मिलिंदजी पडवळ माजी ग्रामपंचायत सदस्य केईम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संदीप म्हात्रे आपल्याला विनंती, आपण मिलिंदजी पडवळ यांचं स्वागत करायचं.
अर्थात आपण पाहतो मैदान क्रमांक एक वरती जो चालू सामना आहे जय भवानी मुर्शेद विरुद्ध जय हनुमान चरी या सामन्यामध्ये आणखीन एक स्टार खेळाडू खेळतोय, अर्थात गौरव सुतार. गौरव सुतार पुणेरी पलटणसाठी ज्याने ट्रायल दिले असा गौरव सुतार आपण पाहतो आणि सांगलीमध्ये तो आणखीन ट्रायल देण्यासाठी जाणार आहे.
अजितजी म्हात्रे यांचं या ठिकाणी स्वागत द्वारकानाथ पाटील यांच्या शुभ हस्ते मिलिंदजी पडवळ यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी म्हात्रे संदीप म्हात्रे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित टीम ग्रामपंचायत सदस्य साहिलजी पाटील, अंकुश पाटील यांच्या शुभ हस्ते स्वागत होत आहे साहिल पाटील यांचं. त्यानंतर त्यांच्या समवेत असणारे संकेतजी थळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संकेतजी थळे संकेतजी थळे यांचं या ठिकाणी संदीप म्हात्रे यांना विनंती करतो की आपण संकेत थळे यांचं स्वागत करायचं आहे. तसेच श्रीयुत जगदीशजी बारे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. रश्मी म्हात्रे आपल्याला विनंती करतो की आपण जगदीश बारे यांचं स्वागत करायचं आहे.
जगदीश माने यांचं स्वागत होत आहे रश्मी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते.
सर पाठीच.
धन्यवाद.
अतिशय सुंदर लढत आपण पाहतो मैदान क्रमांक एक वरती जय हनुमान सरी विरुद्ध जय भवानी मुशेद या संघामध्ये लढत सुरू आहे. कालच्या अलिबाग रेवस पंचकृषी या सामन्यामध्ये आपण पाहिलं होता जय भवानी मुशेद हा संघ फायनलला विजेता झाला होता आणि आज मात्र हा संघ लढत देतोय बलाढ्य अशा रायगड जिल्ह्यातला नामवंत संघाच्या सोबत.
नामदेव थळे, नामदेव थळे या ठिकाणी व्यासपीठावर त्यांचं आगमन झालेलं आहे. अंकुश पाटील आपण स्वतः त्यांचं स्वागत करायचं नामदेव थळे यांचं. तसेच हनुमंत बेलोसे साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी खास साताऱ्यावरून आलेले आहेत आमचे बेलोसे साहेब, कारण त्या भागामध्ये सुद्धा हा कबड्डी खेळ अतिशय नावलौकिक असा आहे आणि तिथं सुद्धा त्यांचं योगदान असतं बेलोसे साहेबांचं. खास साताऱ्यावरून ते स्पर्धा पाहण्यासाठी आलेले आहेत.
हॅलो,
आणि विशेष म्हणजे दरवर्षी सातत्याने येत आहेत, परंपरा त्यांनी कायम राखलेली आमच्या बेलोसे साहेबांनी. खरोखर एक दर्दी कबड्डी रसिक मी म्हणेन. मी द्वारकानाथ पाटील यांना विनंती करतो की आपण बेलोसे साहेबांचं स्वागत करायचं आहे.
धन्यवाद सर. तदनंतर मैदान क्रमांक एक साठी अर्थात चालू सामना जय हनुमान चरी वर्सेस जय भवानी मोशे हा सामना मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस झुंजार कोयनाड आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक तीन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस वीर हनुमान खारगल्ली आपण तयारीत राहा. तर मैदान क्रमांक चार वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नवयुवक खिडकी वर्सेस म्हसोबा शहापूर आपण तयारीत राहा. लक्षात घ्या मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी यापुढे होणारा सामना, तर मैदान क्रमांक दोन साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस झुंजार कोयनाड, तर मैदान क्रमांक तीन साठी विठ्ठल कोपरपाडा वर्सेस वीर हनुमान खारगल्ली, तर मैदान क्रमांक चार साठी नवयुवक खिडकी वर्सेस म्हसोबा शहापूर या सर्व संघांनी तयारीत राहायचं आहे. अर्थात चालू सामना मैदान क्रमांक एक वर जय हनुमान चरी वर्सेस जय भवानी मोशे. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील एक नामवंत संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिला जातो असा हा संघ म्हणजेच जय हनुमान चरी. अर्थात चालू वर्ष दोन हजार अठरा एकोणीस या वर्षातील टॉप फाईव्ह मध्ये असणारा संघ असेल अर्थात जय हनुमान चरी. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा झाल्या. या कबड्डी स्पर्धेमध्ये एकूण सतरा वेळा बक्षीस पात्र झालेला जय हनुमान चरी हा संघ आहे. मित्रांनो, तर ह्या सतरा बक्षिसांमध्ये आठ वेळा अंतिम विजेता झालेला संघ आहे. असा हा जय हनुमान चरी संघ आहे. निश्चित सत्य असतात. अर्थात जुने जाणते खेळाडू त्यांचा हातभार हा नेहमीच अशा खेळाडूंच्या पाठी असतो, म्हणून आज हे खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. धन्यवाद देईल सर्व खेळाडूंना की ज्यांना ह्या रायगड जिल्ह्याच्या. आणि विनंती आहे माझ्या रसिक प्रेक्षक वर्गाला मित्रांनो, आपण कृपया बॅरिकेड्सवर जोर देऊ नका.
याडा नुसता.
अर्थात आपला कदाचित नाईलाज असेल, परंतु आम्हाला सहकार्य करणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. अजून खूप स्पर्धा शिल्लक आहे, अजून गॅलरीमध्ये देखील खूप जागा शिल्लक आहे. आपण त्या ठिकाणी गेलात तरी देखील चालेल आणि परमनंट गॅलरी आहे, काही प्रॉब्लेम येणार नाहीये. त्यामुळे आपण त्या गॅलरीचा देखील आनंद घ्या. मयूर आता मात्र चढाई करतोय मयूर. पुढील सर्व संघ रायगड जिल्ह्यामध्ये संपन्न झाल्या, त्या ठिकाणी असा कोणताच अनुचित प्रकार घडलेला नाही, यापुढे सुद्धा घडू नये ही मात्र ईश्वराकडे प्रार्थना असेल. याचं कारण याचं सर्व श्रेय मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला जातं आणि माझ्या खेळाडूंना जातं की आपण कशा प्रकारचा खेळ करत असता आणि माझा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग कशा पद्धतीनं खेळाचा आनंद घेत असतो. अर्थात राहुल भोईर, मित्रांनो राहुल भोईर हा देखील एक तितकाच चाणाक्ष खेळाडू आहे, तितकाच मजबूत खेळाडू आणि आपल्या संघाचा आधारस्तंभ आहे. अर्थात पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. बिपिन थळे असेल, राहुल भोईर असेल, हे दोन्ही खेळाडू पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत आणि आपला खेळ हा पोलीस दलासाठी देखील करत असतात. अशा दोनही मजबूत खेळाडूंचा हा चरी संघ आहे. तिकडे मात्र प्रतिस्पर्धी संघ असेल जय भवानी मुशेत, अर्थात या पंचक्रोशीतील मुशेत हा संघ आहे. मुशेत संघाचा देखील चांगला खेळ आपण ह्या पंचक्रोशीमध्ये नेहमीच पाहतोय, परंतु आज मात्र एक महाबलाढ्य संघाबरोबर खेळताना या संघाला पाहतोय. अर्थात अनेक ठिकाणी पंचक्रोशीच्या माध्यमातून देखील अनेक संघ खेळत असतात, चांगला सराव होत असतो आणि निश्चितपणे असे खेळाडू जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी सातत्यानं रसिक प्रेक्षकांच्या समोर येत असतात. जुन्यांपासून बोध घ्या आणि नव्याचा शोध घ्या. अर्थात अनेक खेळाडू आपण या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीमध्ये अनुभव घेऊन या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी पात्र ठरत असतात.
रुपेश घरत भुते आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यायचे. रुपेश घरत भुपे भुते. खरोखर फोलकर सरांनी सांगितल्याप्रमाणे की अतिशय बलाढ्य असा चरी संघ आमच्या कबड्डी मायबाप रसिकांसाठी एक पर्वणी आहे. या जय हनुमान क्रीडा मंडळ वायशेत यांना मी निश्चित धन्यवाद देईन, कारण हे जिल्हास्तरीय कबड्डी सामने भरवणं तितकंसं सोपं नसतं, फार त्यासाठी व्याप असतो. मात्र हा व्याप सहन करण्याची क्षमता या प्रत्येक मंडळाच्या सदस्यामध्ये आहे. आपण बघतोय की दिग्गज संघ या ठिकाणी दाखल झाले. या पट्ट्यामध्ये आपण बऱ्याच वेळेला बघतो की ब गटाचे कबड्डीचे सामने वारंवार सातत्याने चालू असतात. मात्र जिल्हास्तरीय स्पर्धे स्पर्धा असते आणि त्यातील सामने फार कमी वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खरोखर या ठिकाणी
नऊ गुणांच्या आघाडीवरती चरी संघ पाहतो आपण. मैदान क्रमांक एक वरती मध्यंतरपर्यंत चरी संघाने नऊ गुणांची आघाडी घेतलेली आहे. बलाढ्य रायगड जिल्ह्यातला नामवंत आणि कीर्तिवंत संघ आपण पाहतोय चरी, आणि अशा संघासोबत खेळण्याची सुवर्ण संधी अर्थात जय भवानी मुशेद संघाला प्राप्त होतो या स्पर्धेमध्ये आणि दुसऱ्या फेरीमध्ये हा लढत देतोय. अर्थात गौरव सुतार या संघाचा एक स्टार खेळाडू आपण या ठिकाणी पाहतोय. पुणेरी पलटणी या संघासाठी ज्याने ट्रायल दिले आणि तो सांगलीमध्ये दुसऱ्यांदा ट्रायल देण्यासाठी जाणार आहे असा हा स्टार खेळाडू गौरव सुतार आपल्याला पाहायला मिळतोय जय भवानी मुशेद संघाचा. सामना आपण पाहतो मैदान क्रमांक
या ठिकाणी मैदान क्रमांक चार वर निमंत्रित केलं होतं नवयुवक खिडकी वर्सेस म्हसोबा शहापूर, आपण थांबायचं आहे. चालू सामन्यानंतर मैदान क्रमांक चार साठी नवयुवक खिडकी वर्सेस म्हसोबा शहापूर या सामन्याला देखील निमंत्रित केलं होतं, आपण त्या ठिकाणी थांबायचं आहे. तर मैदान क्रमांक एक साठी श्री गणेश दिवलांग वर्सेस नूतन हनुमान ढवर हा सामना होईल. तर मैदान क्रमांक तीन वर तर दोन साठी देखील मी निमंत्रित केलं होतं पांडवादेवी रायवाडी वर्सेस झुंजार कोयनाड, आपण देखील थांबायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर निमंत्रित केलं होतं पांडवादेवी रायवाडी वर्सेस झुंजार कोयनाड, आपण देखील थांबवायचं आहे मैदान क्रमांक दोन. तर मैदान क्रमांक तीन वर चालू सामना विठ्ठल श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस वीर हनुमान खारगल्ली हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नव्हे तर तीन वर हा सामना होईल. विठ्ठल कोपरपाडा वर्सेस वीर हनुमान खारगल्ली मैदान क्रमांक तीन वर होईल. एक वर श्री गणेश दिवलांग वर्सेस नूतन हनुमान ढवर, तर तीन वर श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस वीर हनुमान खारगल्ली. आपण दोन वरचा देखील तदनंतरचा सामना थांबवतोय आणि चार वरचा देखील तदनंतरचा सामना थांबवतोय, लक्षात घ्या. आणि बॅरिगेट्सवर जोर देऊ नका.
हॅलो, श्री साई स्पोर्ट्स वायशेत चे सर्वेसर्वा चेतन राणे प्रेक्षकांमध्ये उपस्थित आहेत. मी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चेतन राणे, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
कोपरपाडा या चारही संघांना विनंती असणार आहे की आपण मार्गस्थ व्हायचं आहे मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक तीन साठी. चालू सामना आपण पाहतो मैदान क्रमांक एक वरचा जय हनुमान चरी विरुद्ध जय भवानी मुशेद या दोन संघामधली लढत आपण पाहतोय. मध्यंतरापर्यंत नऊ गुणांच्या आघाडीवरती अर्थात जय हनुमान चरी हा संघ रायगड जिल्ह्यातला नामवंत कीर्तिवंत संघ हा पाहतो आपण. अर्थात बलाढ्य असा संघ बिपिन थलेचा राईट कॉर्नरला बिपिन थले क्षेत्ररक्षण करतोय, डिफेन्स करतोय. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला बिपिन आपण पाहतोय. सन्माननीय सी साई स्पोर्टचे मालक चेतन राणे यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. तर मी विनंती करतो सन्माननीय रमेशजी पाटील यांना की आपण आपल्या शुभ हस्ते सी साई स्पोर्टचे मालक चेतन राणे यांचं यथोचित स्वागत आणि सन्मान करायचा आहे, ज्यांच्याकडून या स्पर्धेसाठी टी शर्टची पारितोषिक दिलं गेलंय असे सन्माननीय चेतन राणे यांचं रमेशजी पाटील यांच्या हस्ते स्वागत आणि सन्मान होत आहे. मैदान क्रमांक दोन वरती सामना संपला. नांदाई देवी नांदायपाडा विरुद्ध बोपटकरपाडा या सामन्यामध्ये नांदाई देवी नांदायपाडा हा संघ तब्बल बारा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि या सामन्यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय जयेश परब बोपटकरपाडा. संदीप म्हात्रे यांच्या शुभ हस्ते सन्माननीय चेतन राणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मायेची शाल पुष्पगुच्छ या ठिकाणी देऊन सन्माननीय चेतनजी राणे सी साई स्पोर्टचे मालक यांच्याकडून या स्पर्धेसाठी अतिशय सुंदर टी शर्ट दिले गेले आहेत. सन्मानपूर्वक त्यांचं हार्दिक स्वागत आणि सन्मान.
मैदान क्रमांक चार वरती सामना संपला.
अनिकेत पाटील भाग संघाचा मिलिंद पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी अनिकेत पाटीलला सन्मानित करायचं आहे मेडल देऊन. मैदान क्रमांक तीन साठी वीर हनुमान खारगल्ली आणि श्री विठ्ठल कोपरपाडा. मैदान क्रमांक तीन साठी यायचं आहे वीर हनुमान खारगल्ली आणि श्री विठ्ठल कोपरपाडा मैदान क्रमांक तीन साठी यायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी नूतन हनुमान ढवार विरुद्ध श्री गणेश देवळान या दोन्ही संघांनी मार्गस्थ व्हायचं आहे.